अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. शिवराज सिंह चव्हाण आले तेव्हा कार्यकर्त्यांनी एक लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी विनंती केली होती. आज भाजपचे खूप मोठ्या प्रमाणात बोलबाला आहे. एक जागा भाजपला मिळावी यानुसार चर्चा झाली होती, मात्र अद्याप अजून कोणतीही माहिती आम्हाला आलेली नाही. सोलापूरमध्ये दोन वेळा भाजपचे खासदार निवडून आले होते. साताऱ्यामध्ये उदयनराजे निवडून आले होते. सांगलीत संजय काका दोन वेळा निवडून आले होते. शौमिका महाडिक यांना जर आदेश दिला की हातकणंगलेमधून लढा तर आमची तयारी आहे. वंचित आघाडीची महाराष्ट्रात ताकद आहे हे नाकारता येत नाही. त्यामुळं काही ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा दिलाय, मात्र एम व्ही एने त्यांना जो फॉर्म्युला दिला तो त्यांना मान्य आहे असं वाटत नाही. प्रकाश आंबेडकर यांचा एकला चलोचा नारा महायुतीला सुद्धा त्यांनी पाठिंबा द्यावा असे प्रयत्न करायला काही हरकत नाही. जरांगे यांनी जी मागणी केली होती ती मागणी मुख्यमंत्री यांनी मान्य केली आहे. आरक्षण संदर्भात कारवाई सुरू आहे. राहुल गांधी यांची जिथे जिथे यात्रा गेली तिथे काँग्रेस फुटली आहे. मोदी सरकारवर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. संविधान हे कोणी बदलू शकत नाही हे मोदी यांनी सुद्धा सांगितलं. मुद्दा नसल्यानं विरोधक असे आरोप करतात. संजय काका पाटील हे एकतर्फी निवडून येतील. महाविकास आघाडीमध्ये तिथल्या जागेवरून गोंधळ सुरू आहे, त्यामुळे महायुतीचा उमेदवार निवडून येईल.
राहुल गांधीजींची जी भारत जोडो यात्रा चालू आहे, ज्या ज्या राज्यातनं भारत जोडो यात्रा गेली त्या त्या राज्यात काँग्रेस फुटली, तिथले लोक मग भाजपमध्ये गेले, अन्य ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यांना कोणताही मुद्दा नाही आहे. भ्रष्टाचाराचा एक आरोप गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारवर लागलेला नाही आहे आणि एवढा स्वच्छ कारभार, लोकाभिमुख कारभार, जनतेच्या हिताचा कारभार, देशाची उंची वाढवणारा कारभार, देशातल्या नागरिकांना सर्व सोयी सुविधा देणारा, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये देश आता अग्रणी आहे, लोकांना मोफत राशन दिलं जातं, आयुष्यमान भारतसारख्या योजनेचे लाभ दिले जातात, P P M Kisan Samman Nidhi, P M Svanidhi, अनेक प्रकारे सर्वसामान्य लोकांना आधार देऊन त्यांचं जीवनमान उंचवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आणि मग यांच्याविरोधात बोलण्यासाठी काहीच नसल्यामुळं अशा पद्धतीचं एक वक्तव्य करायचं की संविधान बदलायचं. मला सांगा, भारत देशामध्ये गेले दहा वर्ष मोदींची सत्ता आहे, संविधान बदलायचं असं बदललं असतं ना, पण संविधान कोणी बदलू शकत नाही. हे स्वतः मोदीजींनी, अमितभाई शाह यांनी, स्वतः फडणवीस साहेबांनी अनेक वेळा जाहीर हे वक्तव्य केलेलं आहे की संवाद संविधान बदलू अशक्य आहे. त्या आणि मुद्दा नसल्यामुळे हे लोक असं लोकांसमोर आणतायत. लोक सुज्ञ आहेत, लोक जागरूक आहेत, लोक अशा पद्धतीचा वक्तव्याचा कसा समाचार घ्यायचा हे मतदानातून त्यांना दाखवून देतील असा मला विश्वास आहे. त्यांचा जो मेळावा इचलकरंजीमध्ये झाला होता त्यावेळी त्यांनी तसंच थोडंसं सकारात्मक आमच्या दृष्टिकोनातून त्यांचं वक्तव्य होतं, परंतु आत्ता जी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे ती एकटे जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता मला माहिती नाही वरिष्ठ पातळीवर ज्या पद्धतीने काही काँग्रेसच्या जागांना समर्थन दिलेलं आहे तसं भाजपच्या काही जागांना समर्थन वरिष्ठ मागतील किंवा काय मला माहिती नाही, पण जर मागितलं तर त्यांनी त्या बाबतीत काय भूमिका घेतील हा प्रश्नचिन्ह असेल आपल्यासमोर. स्थितीला कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत.
एकनाथ शिंदे साहेबांनी काही संकेत दिलेत असं कोल्हापूर लोकसभेतील आपले सहकारी मंडलिक साहेब यांनी प्रसारमाध्यमांना दिलेले आहे. मध्यंतरी ज्यावेळी मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान साहेब आले होते त्यावेळी एक कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा झाला होता. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी या दोन्ही लोकसभापैकी एक लोकसभा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशा अपेक्षा त्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलेल्या होत्या. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा आज देशभर बोलबाला आहे. खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे फॉलोअर्स आहेत आणि भविष्यातल्या विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी निदान एक लोकसभेमध्ये भाजपचं कमळ हे चिन्ह जमिनीपर्यंत पोचलं जावं ह्या भावना कार्यकर्त्यांच्या होत्या. त्यानुसार एक जागा भाजपला मिळावी यासाठी जी चर्चा सुरू झाली ती त्या पद्धतीने झालेली होती. परंतु अद्याप आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींकडून अशा कुठल्याही सूचना किंवा अशी कोणतीही माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली नाही आहे की दोन्हीतली जागा भाजपला मिळेल, एक आपण शिवसेनेवर लढवायचे, एक भाजपवर लढवायचे, असे कोणतेही आदेश किंवा सूचना अद्याप आमच्यापर्यंत प्राप्त झालेले नाही आहेत. या सर्व मतदारसंघांमध्ये सोलापूरचा उल्लेख आपण केला, दोन वेळा भारतीय जनता पार्टीचे खासदार तिकडून निवडून आलेले आहेत. साताऱ्यामध्ये पूर्वी उदयनराजे महाराज आहेत ते निवडून आलेले होते. सांगलीमध्ये संजय काका पाटील हे दोन वेळा निवडून आलेले आहेत, तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि कोल्हापूरमध्ये जे दोन मतदारसंघ आहेत या पाचही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे उमेदवार उमेदवारी आहेत, सक्षम उमेदवार आहेत. ज्याचा आपण उल्लेख केला हातकणंगले मतदारसंघातून जर पक्षानं आदेश दिला भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीनं शौमिका महाडिक यांना निवडणूक लढवण्यासाठी आदेश दिला तर आमची तयारी आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.